कळवण अवैध देशी विदेशी दारू दुकानावर धाड, कळवण पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची संयुक्त कारवाई. कळवण तालुक्यातील श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील एका दारू दुकानावर स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण व कळवण पोलिसांनी धडक कारवाई केली असून त्यामध्ये हजारो रुपये किमतीचा देशी व विदेशी अवैध मद्यसाठा सापडला आहे. त्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून असे की सप्तशृंगी गडावरील रहिवासी विलास दिलीप बनकर, राहणार उतरती पायरी, सप्तशृंगी गड, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांच्या मराठी शाळेच्या पाठीमागे आडोशाला देशी विदेशी अवैध मद्य विक्रीसाठी आणलेल्या दारूच्या बॉटल्स त्यांची एकूण किंमत रुपये 7,320 असे असून तो सर्व पोलिसांनी जप्त केला. त्याबाबत संबंधित इसम विलास दिलीप बनकर यांच्या विरोधात कळवण पोलीस ठाण्यात CCTNS म प्रोवी गुन्हा रजिस्टर नंबर 72/2025 म प्रो कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सप्तशृंगी गडावर झालेल्या कारवाईने खळबळ उडाली आहे. सदर कामगिरी कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेवाडे, बागुल, भांबरे तसेच स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीण नाशिक ग्रामीण यांच्याकडील पोलीस हवालदार खराटे यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास देवरे करीत आहे. S9tv न्यूजसाठी शरद पवार, कळवण.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.